नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील दिव्यांग व्यक्तींसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो, दिव्यांग व्यक्तींसाठी दिव्यांग हक्क अधिनियम 2016 नुसार अनेक अधिकार दिलेले आहेत. अनेक कलमांच्या आधारावरती तुम्हाला काही सोयीसुविधा ही राज्य सरकारच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहेत. आणि राज्य सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रातील कुठलंही ठिकाण असू द्या, ते शाळा असो, कॉलेज असो, हॉस्पिटल असो, मंदिर असो, मॉल असो किंवा थिएटर असो किंवा कोणतंही प्रशासकीय कार्यालय असो, कुठेही म्हणतो, रेल्वे स्टेशन असो, बस स्टँड असो, जे जे काही असेल ते, ज्याला सरकारची परमिशन लागते, मी काय म्हणतो बघा, ज्याला सरकारची परमिशन, जे चालू करायला सरकारची परवानगी लागते, परमिशन लागते, अशा सर्व आस्थापन, अशा सर्व ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून, शासन निर्णयाच्या माध्यमातून त्यांना महत्त्वाच्या सोयीसुविधा म्हणजेच काय, तर त्यांना त्या ठिकाणी व्हीलचेअर उपलब्ध करून दिली पाहिजे आणि त्याला रॅम्प उपलब्ध करून दिला पाहिजे. ह्या सुविधा उपलब्ध असूनसुद्धा प्रत्यक्षामध्ये ते दिसत नाहीत. तर या संदर्भात पाठपुरावा करत असताना पंढरपूरचे आपले अतिशय जवळचे सहकारी आहेत सागर आष्टेकर म्हणून, यांनी सरकारचा पाठपुरावा करायचं ठरवलं आणि त्यांनी सरकारला आपले सरकार पोर्टलवरून माहितीचा अधिकार टाकला किंवा तक्रार केली किंवा हक्क अधिनियम 2016 नुसार राज्यातील प्रत्येक आस्थापनामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्ही अशी अशी सुविधा सुरू करण्यासंदर्भात सूचना देऊन सुद्धा अद्याप त्या सुविधा उपलब्ध झालेल्या नाहीत. तर याविषयी नेमकं कारण काय आणि ते कधी होणार याविषयी मला उत्तर पाहिजे. तर त्यांनी केलेलं पत्र किंवा त्यांनी ते केलेली तक्रार, त्याचं उत्तर त्यांना मिळालेलं आहे. अशाच पद्धतीचं उत्तर हे तुम्ही सुद्धा मिळवू शकता, लक्षात ठेवा. ते पत्र मी तुम्हाला या ठिकाणी थोडक्यात वाचून दाखवतोय आणि मग नंतर आपण पुढे त्या विषयावर बोलूया.
तर मित्रांनो, हे पत्र आहे पंढरपूर नगर परिषद पंढरपूर आणि 22 जानेवारी 2026चं पत्र आहे. तर या ठिकाणी सागर आष्टेकर म्हणून यांचं मोबाईल नंबर आणि त्यांचा नाव या ठिकाणी दिलं आहे प्रति म्हणून. आणि त्यांनी जी तक्रार केली होती ती तक्रार या ठिकाणी बघा, Right of Person with Disability Act म्हणजे दिव्यांग हक्क अधिनियम 2016च्या कलम 40, 41, 45 आणि 89 तसेच नॅशनल बिल्डिंग कोड NBC 2016चे उल्लंघनाबाबत आणि पंढरपूर नगर परिषदेमध्ये जे काही शासकीय कार्यालय आहेत, शाळा महाविद्यालय आहेत, रुग्णालय आहेत, hotel, mall, theatre, shopping centre, विवाह नोंदणी कार्यालय व इतर सार्वजनिक हॉल आहेत, त्या ठिकाणी 2010 ते 2025 या दरम्यान जे काही बांधकाम झालेलं आहे त्या इमारतीमध्ये दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांसाठी रॅम्प, व्हीलचेअर, लिफ्ट व इतर अनिवार्य सुविधा न पुरवल्याबाबतची ही तक्रार यांनी या ठिकाणी केलेली आहे. आणि या तक्रारीला त्यांच्याकडून जे काही नगर परिषदेकडून जे उत्तर आलं आहे मुख्याधिकारी यांच्याकडून, तर त्याचं बघा, त्याचं उत्तर असं आहे, उपरोक्त संदर्भीय विषय अनुसरून पंढरपूर नगर परिषद मार्फत नगर परिषद हद्दीमध्ये शासकीय कार्यालय, शाळा महाविद्यालय, रुग्णालय, hotel, mall, theatre, shopping centre, विवाह नोंदणी कार्यालय इत्यादींना परवानगी देताना विकास नियंत्रण नियमावलीच्या तरतुदीनुसार परवानगी देण्यात येते.
तसेच आपल्या तक्रारीच्या अर्जानुसार सर्व शासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय यांना दिलेल्या परवानगीनुसार दिव्यांगांसाठी रॅम्प, लिफ्ट इत्यादी सुविधा पुरवण्याबाबत अवगत करीत आहोत. म्हणजे या ठिकाणी त्या ज्यांना ज्यांना परमिशन दिले, परवानगी दिलेली आहे, त्या सर्व परवानगी दिलेल्या सर्व स्थळांना, ठिकाणाला हे या ठिकाणी बंधनकारक आहे की बाबा ह्या सुविधा तुम्ही उपलब्ध करून द्या. तर अशा पद्धतीचं हे पत्र अतिशय महत्त्वाचं आहे. हे पत्र जरी पंढरपूर नगर परिषद असलं तरीसुद्धा याचा आधार घेऊन आपण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक दिव्यांगांनी त्याच्या त्याच्या एरियामध्ये अशा पद्धतीचा अर्ज, तक्रार करून त्यांना त्या सुविधा उपलब्ध करून देण्यास भाग पाडणं गरजेचं आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने सागर आष्टेकर सरांनी जो काही सरकारकडे तक्रार करून त्याचा पाठपुरावा करून जे उत्तर मिळालं त्याच पद्धतीने आपण महाराष्ट्रातील प्रत्येक दिव्यांग सहकार्याने जे काही ग्रुपचे ॲडमिन असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, संस्था चालक असतील, पक्ष चालवणारे असतील, अशा सर्व दिव्यांगाच्या हितासाठी काम करणाऱ्या व्यक्तींना एक विनंती असेल की तुम्ही सुद्धा तुमच्या एरियामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या तालुक्यांमध्ये अशा पद्धतीचं पत्र किंवा तक्रार करून त्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी तुम्ही जर हातभार लावला, त्या ठिकाणी पुढाकार घेतला तर महाराष्ट्रामध्ये दिव्यांगांसाठी ज्या सोयीसुविधा राज्य सरकार प्रशासनाने सुरू केल्या आहेत त्या प्रत्यक्षात येतील आणि यासाठी सर्वांनी पुढाकार घेतला पाहिजे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे सांगायचं आहे की मित्रांनो, आपल्याला जे काही हक्क दिलेले आहेत, अधिकार दिलेले आहेत, सोयी सुविधा दिलेल्या आहेत, त्या कागदोपत्री न ठेवता आपण थोडासा पाठपुरावा करून त्या अंमलात राज्य सरकारला, प्रशासनाला कशा पद्धतीने आणता येईल यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आम्ही प्रयत्न करतो, तुम्हीही प्रयत्न करा. समाजामध्ये, महाराष्ट्रामध्ये एक वेगळं बदल घडून येऊ शकतो. हे केलं तरच दिव्यांगांचं अस्तित्व अबाधित राहील, नाहीतर ज्या योजना राज्य सरकार प्रशासनाने सुरू केल्यात त्या कागदावरती राहतील आणि फक्त आपल्याला या ठिकाणी आपल्या पदरी निराशाच मिळेल असं न व्हावं असं जर वाटत असेल, यासाठी एकत्र येऊन सर्वांनी हा विषय, ज्या सोयीसुविधांचा विषय तो उचलला गेला पाहिजे. त्यामुळेच हा महाराष्ट्रामध्ये बदल होऊ शकतो. अशा पद्धतीने मित्रांनो, एखादा दिव्यांग व्यक्ती जर आपल्यासाठी किंवा तिथल्या परिसरासाठी अशा पद्धतीचं पुढाकार घेत असेल तर प्रत्येकाने जर पुढाकार घेतला तर एक वेगळा बदल घडेल असं मला वैयक्तिक वाटतं. तुम्हाला काय वाटतंय? असं करत असताना तुम्हाला काही अडचणी असतील तर मी नक्कीच अशा जाणकार लोकांचे नंबर तुमच्यापर्यंत पोहोचवेल, जेणेकरून तुम्ही त्यांची मदत घेऊन दिव्यांगांसाठी काहीतरी करणार आणि एक बदल घडवणार असं या ठिकाणी म्हणायला काहीच हरकत नाही. ही व्हिडिओ सर्वांनी शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.